मित्रांनो, प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये आपण असं बघणार आहोत, सागर हा मुक्तासाठी कपडे घेऊन आलेला असतो आणि तो कपडे घेऊन येताना विचार करत असतो, मुक्ता या कपड्यामध्ये खरंच कशा दिसतील. आणि तर सागरने स्मॉल साईजचा ड्रेस आणलेला असतो. तर हे सर्व काही मुक्ताला कळतं. तर मुक्ता मात्र डोक्याला हात लावत म्हणत असते की मला स्मॉल साईजचा ड्रेस येणार. तर सागर म्हणत असतो नाही येणार. सागर मनातच विचार करत असतो, एवढ्या मोठ्या बाईला स्मॉल साईजचा ड्रेस कसा येईल, असं म्हणतच सागर तिथून बाहेर निघून जातो. तर मुक्ताही तो ड्रेस घेऊनच त्या ड्रेसची शिलाई उसवतच तो ड्रेस घालून दाखवतात. तर मुक्ताला तो ड्रेस परफेक्ट आलेला असतो. तर बाहेर येतात तर इंद्रा आणि स्वाती त्या दोघीजणीही असतात. तर स्वाती म्हणत असते, खरंच मुक्ता तू खूप सुंदर दिसतेस या ड्रेसमध्ये. तर पण इंद्राला मात्र काही फारसं आवडलेलं नसतं आणि सागरही बाहेर गेलेला असतो. तर स्वाती मात्र खूपच कौतुक करत असते. तर कार्तिकही तिथे असतो आणि कार्तिकही मुक्ताकडे बघतच राहतो आणि मनाशीच म्हणत असतो, खरंच किती सुंदर आहे ही आणि हिच्या नवऱ्याला तर हिची काही फिकीरच, असं म्हणत असतो. मुक्ताची मनातल्या मनातच तारीफ करत असतो. आणि तर मुक्ताला कळतं की कार्तिकची नजर चांगली नसल्यामुळे मुक्ता मात्र कार्तिकला जास्त काही बोलत नसते. नजर चुकवतच मुक्ता ही कार्तिकशी बोलत असते. तर अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.